मध्ये आता स्क्रॅपिंग सीझनला सुरुवात झालेली आहे आता प्रत्येक राज्यातले मला कोणत्या राज्यात किती याची मला सध्या माहिती नाही आहे महाराष्ट्रात आम्ही बारा लोकांना आतापर्यंत परवानगी दिलेली आहे आणि अजून सात ते आठ लोकांच्या बाबतीत आमच्याकडे प्रोसेसमध्ये आहे आणि जसं जसं या पॉलिसीचं आता हे सुरुवात होईल अनेक लोक याच्यामध्ये आता येतात आहे आणि मला पूर्ण आशा आहे की या ठिकाणी अजून सेंटर आपल्याकडे देशामध्ये दे उघडतील आपल्या राज्यात उघडतील सर पंधरा वर्षांची संपूर्ण पॉलिसीमध्ये नियम आहे तर महाराष्ट्रात असे किती वाहनं आहे प्रायव्हेटमध्ये सरकारी आणि काय बघा पंधरा वर्षापूर्वीचे म्हणजे आज जितके वाहन रजिस्टर झालेले आहे आज जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये तीन कोटी वाहन रजिस्टर झालेले दिसतात आता या तीन कोटीपैकी जे दीड कोटी जे आसपास वाहन असे असतील की जे आपल्याला त्याचा एंड ऑफ लाईफ झालेलं आहे पण यातले अनेक वाहनं आता जे अनऑर्गनाइज मार्केटमध्ये विकल्या गेलेले आहेत त्यामुळे आता निश्चित नंबर सांगता येणार नाही परंतु आता आपल्याला स्क्रॅपिंग पॉलिसी असल्यामुळे आता हे जे अनऑर्गाई मार्केटमध्ये जे वाहन विकायला जातात ते, दे, जा दे ते आता जाणार नाही कारण इथे त्यांना इन्सेंटिव्ह आहे इथे त्यांना मिळणार आहे टॅक्स मध्ये आहे त्यांची जुन्या जुना जो पेंडिंग टॅक्स आहे त्याच्यामध्ये माफी आहे आणि त्याला एक सर्टिफिकेट पॉईंट मिळणार आहे त्यामुळे आता जसे हे नवीन सेंटर्स जास्त उघडतील तसं त्याप्रमाणे आपल्याकडे जास्त आता आपण म्हटलं की साधारणपणे तीन कोटी राज्यात वाहन आहेत त्यातले बरेचसे पॉलिसी संपल्यानंतर अडीच खासगी किती तर सरकारी वाहन आम्ही आता जे काढले होते की दहा हजार जास्त सरकारी वाहन आहेत की जे एंड ऑफ लाईफ झालेले आहेत त्यातले आम्ही चार हजार सहाशे आम्ही ऑलरेडी स्क्रॅप केलेले आहेत आणि बाकी आम्ही आता हळूहळू स्क्रॅप करतोय तर सरकारी वाहन निश्चित सगळे स्क्रॅप होतातच आहे पण खासगी वाहन देखील आता स्क्रॅपिंगला सुरुवात झालेली आहे परिवहन आयुक्त राज्यातलं गीट वारंवार घटना काही थोरं नाव येत आहे का किंवा काही पावलं उतरणं काय बघा हिट अँड रनच्या ज्या घटना घडलेल्या आहेत मागच्या काही दिवसावर खरोखर दुर्दैवी आहेत आता यामध्ये रोड एन्फोर्समेंटचा विषय तो आरटीओचं पण काम आहे आणि पोलिसांचं देखील काम आहे आता या ठिकाणी या हिट अँड रनच्या घटना सांभाळण्याकरता आता आपण शहरामध्ये आपण आता सीसीटीव्ही कॅमेरा लावतोय काही ठिकाणी लावलेले आहेत आमच्याकडे आम्ही इंटरसेप्टर व्हेकलची संख्या वाढवलेली आहे जवळपास आम्हाला दोनशे नवीन वाहनं मिळाली आहेत ते देखील आम्ही आम्ही ऑन रोड करतो करतोय आणि या संदर्भात ज्या कायद्याच्या तरतुदी आहे जशी तर पुण्याची जी केस होती त्याच्यामध्ये आपण बघितलं तर जर समजा एखादा ज्योन आय असते अठरा लहान मुलगा असेल आणि त्यांनी जर गाडी चालवली आणि याचं जर ज्ञान त्याच्या आई वडिलांना असते तर त्यांना देखील तीन वर्षाची शिक्षा होऊ शकते आपण हे देखील सगळे सेक्टर आपण इन्वोव्ह केलेले आहेत आणि निश्चितपणे आम्ही रोड एन्सपोर्टनंतर वाढवू आणि अशा घटना कंट्रोल केलं काय समृद्धी महामार्ग आपण जर बघितलं तर एक समाधानाची बाब अशी आहे की मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी जे प्रमाण आहे थोडस कमी झालेलं आहे आता याच्यामध्ये आपण अनेक उपाययोजना सुरू केलेल्या एकतर त्या ठिकाणी त्या जे वाहनं आता जातात विशेषतः ज्या बसेस असतात किंवा जे ट्रक असतात त्यांच्या आम्ही ब्रेस टेस्टिंग घेतो आहे तिथं आपण एक मागच्या वर्षीपासून तिथं आपण एक ऍडव्हान्टेज सिस्टम सुरू केली आहे की जर एखाद्या वाहनाची जे ॲव्हरेज स्पीड त्याच्यापेक्षा जास्त असेल ते म्हणजे परमेश्वर स्पीडपेक्षा तर ते वाहन त्या ठिकाणी इंटरसेप्ट होत आहे ते वाहन त्या टोलमधलं बाहेर जात नाही आहे आणि मग त्या वाहनाला आपण जाऊन त्याचं काउन्सिलिंग त्या ठिकाणी करतोय आणि जवळपास असे पंचवीस हजार लोकांचं आपण मागच्या वर्षी काउन्सिलिंग केलं त्या सगळ्यांचं आपल्याकडे डिजिटल रेकॉर्ड देखील उपलब्ध आहे आणि आता लवकरच त्या ठिकाणी आय टी एम एस जे आहे त्याचं देखील आता तिथे सुरू होणार आहे त्याचं देखील कारवाई त्या ठिकाणी सुरू आहे एम एस आर टी सीन त्या ठिकाणी अनेक उपाय तिथं त्यांनी क्रॅश बॅरियर लावलेले आहेत काही ठिकाणी त्यांनी साईड रमर लावलेले आहेत कुठे थोडस रोड हिप्लोसिस टाळण्याकरता काही ठिकाणी त्यांनी असे ऑब्जेक्ट ठेवले आहेत काही कलर ऑब्जेक्ट ठेवलेल्या आहेत अशा अनेक गोष्टी आता केलेल्या आहेत आणि विशेषतः म्हणजे आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक जे <ज़ीज़े> वाहन आहे आहेत त्या आता आमचा प्रेझेन्स देखील त्या ठिकाणी आहे आणि जे बस असेल किंवा ट्रक असेल त्यांना आम्ही एंट्री पडलो थोडस टेस्ट घेतला जाते अशा अनेक उपाय करतोय कसं असतं की एखादा अपघात तुमच्या सगळ्या पर्सेंटेज कमी जास्त करत असतो त्यामुळे एकदम जे नंबर आहे त्याच्या समाधान न होता आपल्या ज्या उपाययोजना त्या आपण करत राहायच्या आणि त्या आम्ही उपाययोजना करतोय आणि पण आपल्याला नक्की दिसतात थँक्यू थँक्यू